सांगलीच्या आखाड्यात ठाकरेंचा वस्ताद. मिरज, सांगली, सातारा, कोल्हापूर, इचलकरंजी या दक्षिण महाराष्ट्रात आखाड्यात वस्तादांचा खेळ चालतो. डाव व प्रतिडाव, पट चितपट हीच भाषा अभिमानाने बोलली जाते. राजकारणात कधी कधी मल्लांचीही फोडणी लागते. असेच एकदा मारुती मानेंनी शिवसेना प्रमुखांच्या पक्षातून लोकसभा लढवली होती. त्यात त्यांना यश मिळाले नाही. आता मात्र डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी उद्धव ठाकरेंकडे शिवबंधन बांधून सांगलीचा फड गाजत जिंकण्याचा डाव खेळला आहे. वस्तादांच्या अनेक समस्या आहेत. त्यांना वाचा फोडण्यासाठी संसदेत वस्तादच पाठवायला हवा. काही दिवसांपूर्वीच कुस्तीपटूंचे लैंगिक शोषण केले म्हणून भाजपा खासदार बृजभूषण सिंग यांच्या विरोधात मोठे आंदोलन पेटले होते. त्यांना माजी खेळाडूंनी समर्थन दिले होते. म्हणूनच अशा दिग्गज खेळाडूंना विश्वचषक फायनलसाठी तिकीट मिळाले नाही. हे सांगणे गरजेचे आहे की चंद्रहार पाटील यांना दिल्लीचे तिकीट मिळू शकते. येणाऱ्या समस्या त्यांना अगोदरच अवगत असल्या असावयास हव्यात. साखर कारखानदारी, गुळाचा व्यवसाय तसेच फळबागांचा जिल्हा म्हणून सांगलीला ओळखतात. त्यात वसंतदादा पाटील यांची कर्मभूमी होय. खरे पाहता सांगली लोकसभा काँग्रेसकडे गेला आहे. महाविकास आघाडीचा तसा फॉर्म्युला आहे, पण हुकमाचा एक्का हाताला लागल्याने ठाकरे आपला हक्काचा कोल्हापूर मतदारसंघ देऊन सातलोटं करू शकतात. मानाची महाराष्ट्र केसरीची गदा दोनदा पटकावणारे चंद्रहार पाटील मैदानात उतरणार म्हटल्यानंतर वस्ताद मंडळीत चैतन्य पसरले असणार. आपल्या बिरादरीचे कोणी पुढे जात असेल तर इतरांना आनंद होतो. तालमीला सुगीचे दिवस येणार. मारुती मानेनंतर कोणी वस्तादांनी हिंमत केली नाही. चंद्रहार पाटील यांच्यासाठी नामी संधी आली आहे. शिवसेना फुटीमुळे ठाकरेसोबत भावनिक लाट आली आहे. पाटील यांचे प्रस्थ सुद्धा मोठे आहे. वसंतदादा पाटील घराण्यातील व्यक्तीला काँग्रेसचे तिकीट मिळणार होते, पण पाटलांनीच गेम पालटविली. मागे दोन वेळेस जिंकलेले संजय काका पाटील समोर आहेत. मोदी लाटेत काकांना यश मिळाले होते. दादा घराणे नाराज असले तरी कोल्हापूरची जागा मिळाल्याने उमेदवार छत्रपतींच्या घराण्यातील असून राष्ट्रवादी, राजू शेट्टी, वंचितची सुद्धा साथ मिळणार आहे. मुस्लिम मतांचा यावेळेस ठाकरेंना बोनस मिळणार आहे. अशावेळी चंद्रहार पाटील यांना खोडा डाव टाकून दिल्ली दिल्लीला जाण्यास मोठा वाव मिळणार आहे. मित्र, साहित्य, कला, क्रीडा आणि मल्ल यांना संसदेत किंवा विधिमंडळात पाठवण्यासाठी राज्यसभा आणि विधान परिषद आहे, परंतु राजकीय लोकांनी त्याचा आखाडा बनविला असून अशा लोकांना विधानसभेत किंवा लोकसभेतून जावे लागते, ही मोठी शोकांतिका आहे. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आमच्या Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.